Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Pune Porsche car प्रकरणातील अल्पवयीन आरोपीचे वडील विशाल अग्रवाल यांच्या अडचणी चांगल्या वाढल्या आहेत. विशाल अग्रवाल यांचे महाबळेश्वर येथे शासकीय मिळकतीमध्ये अलिशान हॉटेल असून या ठिकाणी विनापरवाना बांधकाम आणि बार असल्याचं उघडकीस आलं होतं. या प्रकरणी चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्यानंतर राज्य उत्पादन शुल्क विभागानं विशाल अग्रवाल यांच्या हॉटेलमध्ये सुरू असलेल्या बेकायदेशीर बारला सील ठोकले. यानंतर अग्रवाल यांच्या महाबळेश्वर येथील एम पी जी क्लब नावाच्या रिसॉर्टवर आज शनिवारी बुलडोझर फिरवण्यात आला. रहिवाशी भाडेपट्टीवर असलेल्या या जागेचा वाणिज्य करण्यासाठी वापर होत असल्याचं आढळून आलं होतं. यानंतर हा एम पी जी क्लबवर प्रशासनानं टाळे ठोकले होते. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी सुनावणी घेतल्यानंतर या जागेवर उभारण्यात आलेल्या बारा अनधिकृत खोल्या जमीनदोस्त करण्याचे आदेश देण्यात आले होते. शनिवारी सकाळीच महाबळेश्वर नगरपालिकेने अनधिकृत बांधकामे जमीनदोस्त करण्याच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यास सुरुवात केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, महाबळेश्वर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.